आपल्या भारतातून आणि महाराष्ट्रातून जाणार नाही, तोपर्यंत हा वनवास आपल्या नशिबी जे लिहायला बसले ते आपल्याला काढता येणार नाही. आपण हातावरती भाकरी घेऊन खाणारे लोक, आपण विचाराने आयुष्य घालणारे लोक आहोत. परंतु जी लोक एसी मध्ये बसले त्यांना या चटक्याची जाण नाही. परंतु क्रांती ही अशीच रस्त्यावर उतरून होत असते, जी हा महाराष्ट्र आणि हा देश बघतोय. तुमच्या एकजुटीला सर्वात प्रथम माझ्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसकडनं सलाम. अशी एकजूट पाहण्याकरता काही जन्म घ्यायला लागतात, कारण आज इतक्या धावपळीच्या जीवनामध्ये माणसाला माणसाशी बोलण्याला वेळ नाही. परंतु तुम्ही आपलं बिराड पाठीवर घेऊन रस्त्यावर बसलाय, कारण भविष्य तुम्हाला घडवायचंय, भविष्य आमचं घडवायचंय. मी सुद्धा एका आदिवासी तालुक्यातून येतो, दिंडोरी सारख्या, म्हणून मला अभिमान आहे. मित्रांनो, माझा बोलताना कोणीतरी बोलला आणि मी ऐकत होतो की आपले प्रतिनिधी आपण विधिमंडळात पाठवले आपली बाजू मांडण्याकरता, परंतु कुठली गुंगीचं औषध त्यांनी घेतलंय सांगता येत नाही. बोलण्यातल्या शब्दातही आता अधिवेशन झालं, कोणी
घरदार सोडून बाहेर पडणं इतकी सोपी गोष्ट नाहीये. शेतकरी, या शेतकऱ्याला सगळं घरदार सोडून रस्त्यावरती यावं लागतं. गेली 75 वर्ष स्वातंत्र्य म्हणून झालं. 1457ला कायदा झाला, भाऊसाहेब काळात कसं त्याची जमीन राहील त्याचं घर, हा कायदा करून देखील आज हा शेतकरी बांधव स्वतः शेती कसतोय, स्वतः हे सगळं जग बघत असताना देखील आपण आजही त्याच्या नावाची तो सातबारा करत नाही. मागच्या काळात एवढा मोठा लॉंग मार्च मुंबईपर्यंत गेला, मंत्रालयापर्यंत गेला, तरी देखील शासनाची नोंद घ्यायला तयार नाही. आज अशा पद्धतीनं जर ही भारतीय लोकशाही अशा पद्धतीनं पायदळी तुडवली जात असेल तर निश्चितपणे शासनाचा आपण सर्वांनी निषेध केला पाहिजे. माझी आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे, आज कांद्याची परिस्थिती असेल, टोमॅटोची असेल, द्राक्षाची असेल, भाजीपाल्याची असेल, कुठल्याही पिकाला पायदळी तुडवलं जातं. दुधाची जरी म्हटलं, दुधाच्या बाबतीत देखील आज या राज्यामध्ये हा लॉंग मार्च तुमचा निश्चितपणे यशस्वी होईल, कारण महात्मा गांधींनी हे स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेतले, त्यावेळेस आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. तसंच बंधूंनो, आज परत महात्मा गांधी.